किनगाव जट्टू येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे किनगाव जट्टूचे प्रतिनिधी काशीनाथ राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार, येथे अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद शाखा किनगाव जट्टू च्या वतीनं दिनांक 27 ऑगस्ट रोजी शोभायात्रा, दहीहंडी व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त महानुभाव पंथाच्या अनुयायी असणाऱ्या बांधवांनी घरोघरी विद्युत रोषणाईने सजावट करून दिनांक 26 ऑगस्ट रोजी रात्रीला श्रीकृष्ण जन्मकथा पारायण, आरती, पाठ इत्यादी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करून रात्री 12 वाजता गोपाला गोपाला देवकीनंदन गोपालाच्या गजरात पुष्पवृष्टी करून जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. मंगळवारी सकाळी आकर्षक अशा लाकडी रथाला फुलांची सजावट करून त्यामध्ये श्रीकृष्णाच्या मूर्तीची गावातून ढोल ताशाच्या निनादात शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत संतोष साळवे यांच्या लेझिम पथकात जवळपास 100 मुली नऊवारी साडीचा पोशाख घालून लेझिम खेळत होत्या. महिलांनी सुद्धा पारंपरिक वेशभूषा करून टिपऱ्या, गरबा, फुगड्या खेळण्याचा आनंद लुटला. शोभायात्रेत गावातील लहानथोर मंडळी, महिला व पुरुष सहभागी झाले होते. श्रीकृष्णाची वेशभूषा कुमारी वेदिका राऊत हिने साकारली होती, तर राधाची भूमिका कुमारी ईश्वरी राऊत हिने साकारली होती. शोभायात्रेच्या दरम्यान महिलांनी घरासमोर रांगोळी काढल्या होत्या. शोभायात्रा जैन स्थानक चौकात आल्यानंतर सामूहिक आरती करून शोभायात्रेतील श्रीकृष्णाच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी गावातील सर्व भाविक महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व भाविकांना महाप्रसाद वितरित करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता काळबांडे परिवारासह वायाळकर, सावळकर व इवरकर या परिवाराने अथक परिश्रम घेतले.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.